या ठिकाणी आमचे काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहन जोशी साहेब या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्या वतीनं आज हे आपल्याला संबोधित त्या ठिकाणी केलं जाणार आहे. आपल्या सगळ्यांना कल्पना की आज राष्ट्रीय मतदार दिन आहे आणि लोकशाहीमध्ये आपण ज्या पद्धतीच्या व्यवस्थित काम करतो त्यामध्ये निवडणुका हा मोठा उत्सव असतो आणि त्यावरती देश सगळा चालतो. मात्र आत्ताच्या ज्या काही लोकसभा निवडणुकांनंतर विधानसभा निवडणुका झाल्या, त्या विधानसभा निवडणुकांच्या नंतर अनेक प्रकारच्या शंका कुशंका प्रश्न खूप मोठी उलथापालथ महाराष्ट्रामध्ये सगळ्याच ठिकाणी आम्हाला पाहायला मिळते. त्याबद्दल आमची काँग्रेस पक्ष म्हणून विविध निरीक्षणं त्या ठिकाणी आहेत. आमचे काही मुद्दे आहेत, काही आक्षेप आहेत, काही आरोप आहेत. या संदर्भामध्ये जोशी साहेब आपल्याशी बोलणार आहेत. याचं औचित्य साधून आम्ही प्रशासनाशी सुद्धा काही संवाद केला, त्याची देखील ते आपल्याला माहिती देणार आहेत. मी अधिकचा वेळ घेत नाही. काही पत्रकार बांधव आपले पोहोचतात, काही ऑन the way आहेत, काहींच्या मध्ये थांबा, काहींच्या मध्ये सुरू करा. मला वाटतं आपण तुम्ही आलेले आहात, आपण सुरू करू. बाकीचे जे ऑन the way असतील त्यांना नंतर
आज पंचवीस जानेवारी भारतीय निवडणूक आयोगाचा आज मतदार दिन म्हणून आपण साजरा करतो आणि आज त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. सर्वप्रथम मी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाला वाढदिव वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. परंतु या शुभेच्छा देत असताना मनामध्ये एक खंतसुद्धा आहे की नुकत्याच झालेल्या महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीची भूमिका ही निवडणूक आयोगाने पक्षपातीपणाने राबवली, खरं म्हणजे आज पंच्याहत्तरावा वाढदिवस आहे. अनेक वाढदिवस निवडणूक आयोगाने साजरे करावेत ही आमची मनापासून लोकशाहीची इच्छा असते. कारण लोकशाहीमध्ये या देशाचं जो प्रजासत्ताक झाल्यानंतर ज्या काही स्वायत्त संस्था म्हणून गेल्या अनेक वर्ष या ठिकाणी निवडणूक आयोग असेल, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया असेल, तुमचं सी बी आय असेल, या देशातल्या ज्या काही सार्वजनिक सा स्वायत्त अशा संस्था आहेत की जिथं कधीही सत्तारूढ पक्षाकडनं कधीही हस्तक्षेप झालेला नव्हता. परंतु भारतीय जनता पार्टीचं सरकार दोन हजार चौदाला आल्यापासून आपण पाहिलं की अनेक प्रकारचं सत्तारूढ पक्षाकडनं हस्तक्षेप केला जातो.
एक
मी बोलू, तुम्ही विचारता, काय करू? हां, आज पंचवीस जानेवारी मतदार दिन म्हणून आपण साजरा करतो. भारतीय निवडणूक आयोगाला त्यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी मनापासून शुभेच्छा देतो. निवडणूक आयोग हे अशाच पद्धतीने अनेक वर्षानुवर्ष वाढदिवस साजरे करावेत ही भारतीय लोकशाहीवरचा विश्वास असणारा एक राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आमच्या सर्वांची प्रामाणिक इच्छा आहे. परंतु आज महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने आणि एक कार्यकर्ता म्हणून मनामध्ये खंत आहे की निवडणूक आयोग हे स्वतंत्र, पारदर्शक आणि स्वायत्त संस्था म्हणून भारतीय संविधानाने दिलेल्या नियमानुसार निवडणुका व्हायला पाहिजे हे निवडणूक आयोगाचं कर्तव्य असताना महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या निवडणुका ह्या निवडणूक आयोगाने ज्या पद्धतीने राबवल्या आणि ज्या पद्धतीने महायुतीचं सरकार हे लोकांच्या मतावर नाही तर पाच महिन्यामध्ये पन्नास लाख मतदारांची बोगस झालेली नोंदणी या माध्यमातून निवडून आलेलं हे सरकार आहे.
एक पाच मिनिट पाच मिनिटात परत फोन करतो तुम्हाला.
आणि म्हणून आज महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा मुख्यालय, तालुका पातळीवरती काँग्रेस पक्षाच्या वतीने आंदोलन करून पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या पुढे निवडणूक आयोगाची जी भूमिका आहे, जी लोकशाहीच्या विरोधातली भूमिका, हे पटवून देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलो. आज महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं की लोकसभेच्या निवडणुका झाल्या, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकतीस महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले अठ्ठेचाळीसपैकी. आणि हा निकालानंतर भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय नेतृत्वाने महाराष्ट्रातील विधानसभेची निवडणूक ही महत्त्वाची असल्याने, कारण देशाच्या पातळीवरती जो निर्णय होणार होता, जर महाविकास आघाडीचं सरकार आलं असतं तर दिल्लीतलं सरकार हे सहा महिन्यामध्ये कोसळलं असतं, ही स्पष्ट भावना भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला असल्याकारणाने त्यांनी महाराष्ट्रातील निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाचे प्रमुख, इलेक्शन कमिशनर ऑफ इंडियाचे प्रमुख श्री राजीव कुमार यांना हाताशी धरून ते निवडणूक आयोगाचे प्रमुख म्हणून त्यांनी काम पाहिलं नाही महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका पार पाडताना, तर भारतीय जनता पार्टीचे एजंट म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून काम पाहिलं असं महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेचं मत आहे. कारण मतदानानंतर ज्यावेळेला मतमोजणी झाली आणि हे सरकार आल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील मतदान केलेला कार्यकर्ता असेल, मतदार असेल, त्याचं म्हणणं असं आहे की आम्ही केलेलं मतदान गेलं कुठं? ही भावना ज्या वेळेला जनतेमधनं येते, यावरूनच ज्या महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाने केलेलं जे भाजपचं एजंट म्हणून केलेलं काम आणि सरकार आणण्यामध्ये त्यांनी केलेली मदत म्हणून काँग्रेस पक्षाच्या वतीने हे आंदोलन करण्यात येत आहे. आणि आज नगर जिल्ह्यामध्ये अहिल्यानगरला या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. या ठिकाणी आमचे शहराध्यक्ष किरण काळे साहेब असतील, आमचे ज्येष्ठ न नेते घनश्याम शेलार साहेब असतील, आमचे सर्वच इथं शहरातले प्रमुख नेते सर्व आहेत. तर ही भूमिका आमची काँग्रेस पक्षाची आहे आणि ही मी आज आपल्यापुढे मांडलेली आहे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.